सुप्रभातम. एके दिनी प्रभात समयी गुरुमाऊलींनी मज आज्ञा केली, कल्याणा इकडे ये बघू. तुझं उत्तम तपाचरण, विशुद्ध भावानं केलेली गुरुसेवा मज फार भावते हो. हे बघ, ह्या रत्नजडित मुद्रिका आहेत, त्या तुझ्याच हाती अधिक शोभून दिसतील. अनेक प्रसंगी तू आपली गुरुनिष्ठा सिद्ध केली आहेस, त्यामुळे ह्या मुद्रिकांचा खरं तर तूच अधिकारी आहेस. तूच त्या धारण कराव्यास अशी माझी इच्छा आहे. मी पुरता उदास झालो. गुरुवरा, आपण मज रामनामाचे रत्ने लेवविलीत ना, तीच पुरेशी आहेत. ह्या दगडांचा मज काय उपयोग? उलट ह्यामुळेच गुरुसेवेत अंतर पडेल. आश्रम सारवताना मुद्रिका शेणाच्या बादलीत तर पडणार नाही ना, ह्याची उगाचच चिंता लागून राहील. निश्चिंत मनानं गुरुसेवा हाच कल्याणाचा ध्यास आणि हीच कल्याणाची आस आहे. त्यांच्या चरणी लोटांगण घेत मी उद्गारलो. मज अगदी स्नेहभरानं कुरवाळीत ते म्हणाले, कल्याणा, विश्रांती मज बहु तुझेनी सखाया सेवक न देखो ऐसा दुजा. त्यांच्या स्नेहभावाने माझे नेत्र पाझरू लागलेत. धन्य ते गायनी कळा म्हणणारे समर्थ उत्तम संगीतज्ञ होते. वेळोवेळी संगीत क्षेत्रातही मज प्रावीण्य मिळावं म्हणून ते सुयोग्य मार्गदर्शनही करीत. त्यांनी संधी दिल्यावर मी गात असे. एकदा शिवबांकडे एक दिग्विजयी गवई पोहोचलेत. मोठ्या अभिमानानं ते शिवाजी राजांना म्हणाले, आमचे गाणे श्रवण करा आणि त्यानंतर आम्हास सर्वोत्कृष्ट गायकाचे प्रमाणपत्र प्रदान करा. शिवबांनी त्यांना समर्थांकडे जाण्यास सांगितले. समर्थांनी गवईबुवांचा यथोचित आदर सत्कार केला आणि मोठ्या आदरानं त्यांना विचारले, गवईबुवा, आपण आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी आला आहात. आपण आपलं गायन कौशल्य आधी प्रकट करणार का आमच्या शिष्यवर्गापैकी कुणास सांगू गायला? गवईबुवांनी अगदी तुच्छ भाव चेहऱ्यावर आणलेत. गाऊ द्या ना आपल्याच शिष्यांना. स्वर अगदी तिरस्कारयुक्त होता. समर्थांनी मजकडे बघत कल्याणा म्हणताच मी गाऊ लागलो.
नरदेह गेला रे, घात झाला रे, नसती बला देहबुद्धी घेऊन या मेला रे. गाता गाता मी इतका तल्लीन झालो होतो की उरलेली ओळ वीणास्वामींनी केव्हा गायली हे सुद्धा माझ्या ध्यानी आलं नाही. वीणास्वामी गात होत्या, राम नाही रे, ध्यान नाही रे, भक्ती नाही, भाव नाही, नाही ओळखिले कल्याणा रे. आमच्या दोघांच्याही मनातील आर्तभावामुळे गायन पंडितांच्या डोळ्यातनं घळाघळा अश्रू ओघळू लागलेत. त्यांनी समर्थांचे अक्षरशः पाय धरलेत. गुरुवरा, मजला विजयपत्र नको, पण आपल्या शिष्यांच्या ठाई असणारा आर्तभाव तेवढा मज आपण प्रदान करा. गवईबुवांच्या मस्तकावर हात ठेवीत श्री गुरु वदलेत, बुवा, मनात आर्त जर असेल ना तर ते स्वरात प्रकट व्हायला वेगळ्यानं प्रयत्न करावे लागायचे नाहीत. विजयापेक्षाही विश्वनाथाबद्दल आर्तभाव मनी जागवा. श्रीरामकृपेनं आपणास उदंड यश मिळेल. समर्थांचा आशीर्वाद घेऊन गवईबुवा आनंदानं निघून गेलेत. स्वामींच्या रचना विषयानुसार लिहून काढणे, त्याच्या प्रती तयार करणे, श्रीगुरु कीर्तनास उभे असताना त्यांच्याच योग्य रचनेचे कागद पुढे सरकवणं, ह्यामुळं कीर्तनात रंग चढत असे. समर्थ म्हणत, आम्ही रांधतो ते सर्व सेवुनी, अवशिष्ट देतो मज काढुनी. इतर शिष्य मात्र कल्याण चक्क श्रीगुरूंना उष्टे खाऊ घालतो म्हणून माझा द्वेष करू लागलेत. शिष्यांचे उष्टे खाणारा बुवा म्हणून श्रीगुरूंची देखील अवहेलना होऊ लागली. पुढे त्यांनी स्पष्टीकरण दिले, कवने करीती बहुत पुन्हा न स्फुरती कीर्तनात, स्मरण देतो कल्याण. पुढं एकदा औरंगाबादच्या खडकेश्वर मंदिरात समर्थांच्या कीर्तनी बहुत गर्दी जमली होती. कीर्तन ऐन रंगात आलं होतं. स्वामींनी अभंग गाण्यास सुरुवात केली आणि लागलीच मला आदेश दिला, कल्याणा अभंग पूर्ण कर. एरवी त्यांचा आदेश पूर्ण होण्यापूर्वीच माझे स्वर सुरू होत असे, पण त्या दिवशी मला काय झालं कुणास ठाऊक. श्रीरामानं खरं तर तल्लक बुद्धीचं वरदानही दिलं होतं.
पण मला काही केल्या शब्दच त्या दिवशी आठवेना. मी खूप खजील झालो. श्री गुरूंनी माझ्या कपाळावर टाळ फेकून मारले. त्या आघातानं रक्त ओघळलं आणि चंचल मन सुद्धा जागेवर आलं. मी गाऊ लागलो, कोण कैसा रे भिकारी, भीक मागे दारोदारी. शब्द ओघानं स्फुरत होते. लोक मात्र उगाचच कुजबुजत होते. अरे अरे, बिचाऱ्या कल्याणाच्या कपाळाला रक्ताची धार लागलीये. खरं तर स्वामींनी शक्तिपात करून माझ्यात विशेष ऊर्जा संक्रमित केली होती. ह्यामुळेच तर माझ्या योग साधनेचा मार्ग अधिकच प्रशस्त झाला. कपाळाला लागलेली धार श्रीगुरूंनी स्वहस्ते पुसून मजला जवळ घेतले. त्यांच्या अमृत हस्तस्पर्शामुळे सकल वेदनेचे परिमार्जन झालं. ह्यानंतर मात्र श्री गुरुकृपे विस्मरण कधीच झालं नाही. एकदा समर्थ विश्राम करीत असताना त्यांच्या चरणाजवळ मी नमस्कार मुद्रेत होतो. समईच्या प्रकाशात श्रीगुरूंच्या मुखाचं अवलोकन करताना मला जाणवलं, विचार मंथनामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतायत. लगेचच मी बोरू, दौत आणि इतर सगळं लेखन साहित्य सज्ज ठेवलं. श्रीगुरूंनी डोळे उघडताच त्यांना स्फुरलेली रचना सांगावयास सुरुवात केली आणि मी तयारच असल्यामुळे लिहिता झालो. पुढे समर्थांना ग्रंथलेखनासाठी एकांताची जागा श्री रामरायाच्या आज्ञेनुसार निसर्ग मंदिर असलेल्या शिवथरघळी गवसली. श्रुती, स्मृती आणि इतर वाङ्मयाच्या महासागराचा सखोल अभ्यास करून आत्मप्रचितीच्या रवीनं काढलेलं शुद्ध नवनीत अर्थात ग्रंथराज दासबोधाचा जन्म झाला. समर्थांची वाकगंगा त्यांच्याच कृपेमुळे शब्दबद्ध करण्याचे अलौकिक भाग्य मज लाभले. पुढे चाफळच्या ध्यानकक्षात मनोबोध देखील आकारास आला. राष्ट्रगुरू समर्थ रामदासांना आणि समर्थांची काव्यगंगा मस्तकी धारण करणाऱ्या शिष्योत्तमांना, योगीराज कल्याण स्वामींना माझे कोटी कोटी प्रणाम.